नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची प्रतिक्रिया ही नक्की कळवा. तुमची प्रतिक्रिया माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ती व्हिडिओ पाहून नक्की कळवा ही विनंती करतो. संभाजीनगर शहराचा पाणी प्रश्न हा गेल्या अनेक वर्षापासून पेंडिंग आहे. त्यामुळे शहरामध्ये 8 दिवस ते 10 दिवसाआड शहराला पाणी मिळत आहे. भाजपाची सत्ता येऊन 10 वर्षे उलटले. राज्यातही 5 वर्ष भाजपाची सत्ता होती, आताही भाजपाची सत्ता होती. देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या 5 वर्षापूर्वी महापालिका ताब्यात घेण्यासाठी, तेव्हा ते मुख्यमंत्री होते, त्यांनी शहराला एका सभेमध्ये शहराच्या विकासासाठी राज्याची तिजोरी खाली करू, मात्र शहराचा विकास करू, शहराला पाणी देऊ असे आश्वासन गेल्या 5 वर्षापूर्वी दिले होते. मात्र ते अद्यापही पूर्ण झाले नाही. अद्यापही शहराला 5 ते 10 दिवसाआड पाणी पुरवठा सुरू आहे. त्यामुळे शहरवासियांना आजही पाण्यासाठी भटकंती करावी लागते. सध्या नवीन जलवाहिनीचं काम सुरू आहे. शहराला 2 मंत्री मिळाले आहेत. शिंदे सेनेकडून Sanjay shirsat आणि भाजपाकडून Atul save यांना महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा मंत्रिपद दिले गेले आहे. या दोन्ही मंत्र्यामध्ये आता महापालिका ताब्यात घेण्यासाठी स्पर्धा सुरू झाली आहे. भाजपाने महापालिका निवडणुका स्वबळावर लढण्याचा नारा दिलेला आहे. या संदर्भात शहराचे अध्यक्ष शिरीष बोराळकर यांनी कार्यकर्त्यांची इच्छा आहे की स्वबळावर महापालिकेच्या निवडणुका लढवायच्या आहेत, तर शिंदे सेनेचे जिल्हाध्यक्ष यांनीही राजन जंजाळ यांनीही भाजपाची जर तयारी असेल स्वबळाची तर आम्हीही स्वबळावर लढू असे सडेतोड उत्तर भाजपाला दिलेले आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आपल्याला दिसून येईल की दोन्ही पक्ष स्वबळावर लढतील का, मात्र शक्यता कमीच आहे. असे असताना शहरासमोर अनेक प्रश्न आहेत. सिडको भागातील सिडकोच्या घराचा लीज होल्डचा प्रश्न आहे, तो पेंडिंग आहे. पाण्याचा प्रश्न तर गेल्या 15 ते 20 वर्षापासून पेंडिंग आहे. 2006मध्ये समांतर जलवाहिनी शहरासाठी मंजूर झाली. ही योजना 600 कोटीची योजना आता जवळपास 3000 कोटीपर्यंत जाऊन ठेपलेली आहे.
मात्र अद्यापही या जलवाहिनीचं काम झालेलं नाही. नुकतेच आता Sanjay shirsat जे शिंदे सेनेचे मंत्री आहेत त्यांनी आपण एप्रिल महिन्यामध्ये शहरासाठी पाणी आणू असे एक आश्वासन शहरवासियांना निवडणुकीच्या तोंडावर दिले आहे. तर दुसरीकडे भाजपाचे जे मंत्री आहेत Atul save त्यांनी आपण जूनमध्ये पाणी आणू असे आश्वासन दिले आहे. मात्र या दोन्हीही आश्वासनाकडे निवडणुकीच्या तोंडावर जनता कशी पाहते? निवडणुकीच्या तोंडावर जनतेला केवळ आश्वासन दिले जाते का पाणी आणू म्हणून, मात्र पाणी तर शहराला दिले जात नाही आणि निवडणुकीच्या तोंडावर केवळ शहरवासियांना सत्ताधारी पक्षाकडून आश्वासने मिळत आहेत. अशी एक परिस्थिती गेल्या 15 ते 20 वर्षापासून आपल्याला शहराची पाहावयास मिळते. शहर मोठ्या प्रमाणात वाढले आहे. बाहेरील जे शहर वाढले मुख्य शहराच्या, त्यामध्ये रस्त्याचा ड्रेनेजचा प्रश्न आजही कायम आहे. तर पाणी दूरच, या भागात पाणी टँकरनं पुरवलं जातं. शहरामध्ये उन्हाळ्यामध्ये तर अनेक त्रास या भागातील लोकांना सहन करावा लागतो आणि मुख्य शहरातही 8 ते 10 दिवसाआड पाणी येते. आता शहराला 2 मंत्री मिळालेले आहेत. हे 2 मंत्री शहराला पाणी पाजतील का, हा सवाल एक उपस्थित होतो. अन्यथा जर येणाऱ्या निवडणुकीपर्यंत शहराला पाणी दिले नाही तर हे मतदारच या सत्ताधाऱ्यांना पाणी पाजेल का, अशी एक परिस्थिती येणाऱ्या काळात आपल्याला निवडणुकीच्या माध्यमातून दिसून येईल. या दोन्हीही मंत्र्यांनी आपल्याला शहराला, संभाजीनगर शहराला पाणी देऊ असे एक आश्वासन दिलेले असताना येणाऱ्या काळात आपल्याला दिसून येईलच हे मंत्री निवडणुकीपुरते आपल्याला मतदारांना, नागरिकांना आश्वासन देत आहेत की खरोखरच हे दोन्हीही नेते हम दो हमारे दो असे जे दोन आश्वासन आहे त्यांनी दिलेले आहे. जूनमध्ये आणि एप्रिलची जी डेडलाईन पाण्यासाठी दिलेली आहे ती पाळतायत का हे आपल्याला बघायचेच आहे. मात्र ही आश्वासने या दोन नेत्यांनी पाळले नाही तर येणाऱ्या निवडणुकीच्या माध्यमातून जनता नक्कीच सत्ताधारी भाजप शिवसेनेला पाणी पाजेल असं चित्र सध्या तरी आहे. दुसरीकडे निवडणुकीत ताब्यात घेण्यासाठी, निवडणुकीच्या माध्यमातून महापालिका ताब्यात घेण्यासाठी शिंदे सेनेने उद्धव सेनेची मोठी फोडाफोडी सुरू केलेली आहे. आतापर्यंत अनेक नगरसेवक, माजी महापौर या आणि इतरही जे पदाधिकारी आहेत ते भाजपाच्या आणि शिंदे सेनेच्या गळाला लागलेले आहेत. येणाऱ्या काळातही अनेक प्रकारची फोडाफोडी होऊ शकते. मात्र जे उद्धव सेना आहे, ज्यांच्या ताब्यामध्ये ही महापालिका गेल्या अनेक वर्षापासून आहे भाजप शिंदे सेनेच्या, ती महापालिका आता शिंदे सेनेला ताब्यात घेण्यासाठी मोठं बळ आणि नियोजन करावं लागणार आहे. ही महापालिका भाजपाच्या ताब्यात जाते की शिंदे सेनेच्या, हे येणाऱ्या काळात आपल्याला समजेलच. मात्र तुम्ही ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की गेल्या 15-20 वर्षापासून, 25 वर्षापासून ही महापालिका, संभाजीनगर महापालिका ही भाजप आणि शिवसेनेच्या ताब्यात असतानाही शहराला पाणी का मिळाले नाही, याला जबाबदार कोण आहेत आणि शहराचा जो रखडलेला विकास आहे त्याला जबाबदार हे सत्ताधारी आहेत का, ज्यांच्या ताब्यात राज्याची तिजोरी असतानाही शहराला म्हणावा असा निधी मिळाला नाही आणि पाणीही मिळाले नाही? यावर आपली प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. थांबतो.